आणि हे खत नियोजन आपलं 20-20-0-13 देत आहोत आपण, है ना मागील? हां, तर या परिस्थितीमध्ये आज आपलं जे खत आहे तर ते आपण सोयाबीन काढल्यानंतर देतो. तर काय वाटते परिस्थिती?
परिस्थिती चांगली आहे सर आपली.
हां,
हा.
बोला बोला.
परिस्थिती चांगली आहे सर आपली तुरीची.
हां.
तूर एक नंबर आहे. फक्त हे बघा सर, हे फवारणी छान झालेलं आहे आपले फुल आता.
आणि आपण मागे जे फवारणी काढली होती सोयाबीन निघण्याच्या पूर्वी, हां
हे आता 4-8 दिवसांत पिवळी जरा देते सर आपली तूर.
हां.
आता चालू आहे फुलं काढणं. हा.
दरवर्षीपेक्षा आपण वेळेवर फवारणी करण्यानं काय फायदा झाला?
दरवर्षीपेक्षा तूर आपली यावर्षी चांगली आहे सर.
खत कोणतं आहे मागील भाऊ आपले?
खत आहे 20-20-0-13. 13 आहे.
20-20-0-13 हे खत आहे मित्रांनो, आपण बघू शकतो. आणि या परिस्थितीमध्ये आज आपण खताचं तुरीचं नियोजन जे आहे तर ते करतो आहे. आणि तूर जी आहे तर ती दरवर्षीपेक्षा यावर्षी जास्त आहे.
यावर्षी चांगली आहे.
थोडं ब्राईटनेस मित्रांनो याचं वाढवतो, थोडं ब्राईटनेस आपलं या ठिकाणी आपल्याला कमी वाटत आहे. एक मिनिट. तर हे लाईव्ह व्हिडिओ येण्यामागचं कारण मित्रांनो, तूर पिकाला जे आहे तर ही तूर आपण दरवर्षी मागच्या वर्षीपर्यंत चारू पेरली होती, परंतु याचं मला सध्या बियाण्याचं नाव आठवत नाही, ते घरी आहेत आपल्या बियाण्याचे पॉकेट. तर आपण बघू शकतो ही संकरित तूर आहे. मला वाटतं 275, 300 रुपयाला ही एक बॅग आणली होती. परंतु आज जे आहे तर आपण याच्यापूर्वीही जे आहे तर आज जास्त आपल्या शेतामध्ये आपल्याला कमी असं गवत दिसत आहे. त्याची कारणं अशी आहेत की पहिले व्यवस्थित यामध्ये कुठलंही आपण हे केलं नाही आहे, म्हणजे यावर्षी डवरणी वगैरे दिली नाही, परंतु तरीही तूर आपण मित्रांनो बघू शकतो की तुरीची जी क्वालिटी आहे ती यावर्षी छान आहे. आणि सर्वत्र म्हणजे थोडं त्या कॉर्नरलाच मित्रांनो थोडी ती पातळ झाली होती, निघली नव्हती, म्हणजे निघाल्यानंतर ती आपल्या डुकरांनी खाल्ली होती, परंतु पुन्हा यावर्षी लावल्यानंतर ती सक्सेस ठरलेली आहे. आणि मग यावर्षी आता म्हणजे सोयाबीन काढल्यानंतर आपण बघू शकतो की आपण कुठल्याही प्रकारचं सध्या रोटावेटर घेतला नाही, पाऊस चांगला पडल्यामुळं म्हटलं पहिले आपण खत नियोजन करू आणि त्या खताच्या नियोजनानंतर मग मित्रांनो आपण यामध्ये जे आहे तर ते पुन्हा एकदा मग स्प्रे आणि 1-2 दिवसातच मग यामध्ये ट्रॅक्टरनी रोटावेटर करून घेणार आहोत. तर ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये तूर पिकाचं नियोजन जे आहे यावर्षी असं छान वाटत आहे. आता याला जे आहे मित्रांनो तो ॲव्हरेज कसा येईल तर तो छान वाटत आहे. फक्त आता यानंतरचं 2 स्प्रे आपल्याला तेही वेळेवर, कुठलंही काम वेळेवर जर केलं तर निश्चितपणे त्याचा आपल्याला फायदा होतो. तर तूर पिकीला आपण पाहतो की यावर्षी बऱ्याचशा भागामध्ये पाऊस जास्त झाल्यामुळं ती जळलेली आहे, परंतु जमिनीत आपल्या पाऊस जास्त साचत असल्यास निचरा जी आहे तर ते निचरा करणारी आपली जमीन पाहिजे आणि त्यानुसार आपण आता जर बघू शकता की एवढंही आपल्या याच्यामध्ये गवत नाही आहे आणि सोयाबीनचा पण ॲव्हरेज थोडा जास्त पाऊस असल्यामुळं थोडा कमी आला, परंतु 5:45 आपल्याला यावर्षी मित्रांनो ॲव्हरेज आलेला आहे. तर ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये आजची जी तुरीची परिस्थिती आहे मित्रांनो, दरवर्षी चारू आपण पेरायचो आणि आता ही संकरित आहे, मला फक्त नाव नाही आठवत तिची बॅग.
भाऊ आहे म्हणा कसं का?
हां, आणि आपले कास्तकार मांगीलाल भाऊ, बरोबर, हे आमचे सांभाळतात पूर्ण शेतीचं नियोजन, अनुभवी आहेत.
हा, या म्हणा, या म्हणा आमच्याकडे.
तर काय वाटते तुम्हाला आपल्याला तूर कशी व्हायला पाहिजे अशी?
तूर सर आपल्याला 7 पोत्याचा आवरेज झालं पाहिजे.
म्हणजे दोन्ही एकरा 2 एकरा 7, हां, तर म्हणजे 3.5 ते 3.5 मिनिमम.
2 एकरा 7 पोते. 3.5चा आवरेज झालं पाहिजे. हा.
यासाठी मिनिमम 3.5चा ॲव्हरेज मांगीलाल भाऊच्या अनुभवानुसार, कारण मागील 5 वर्षापासून ते शेती करत आहेत आणि आपण जे वेळेवर जे फवारणी करतो, जे खत देतो, तर त्याचा फायदा निश्चितपणे मित्रांनो आपल्याला छान होतो. आपण जर आपला व्हिडिओ बघत असाल तर निश्चितपणे अशी शेतीविषयकही माहिती मित्रांनो आपल्या चॅनलवर देत असतो. त्यानंतर हेल्दी टिप्स. तर ह्या परिस्थितीमध्ये आता आपलं हे प्रथम खत नियोजन आहे 20-20-0-13 आपण देतो आहे. आणि आपण तूर पण मित्रांनो सर्व तिकडे 5-7 ओळी आहे, ती सगळी तूर आपण बघू शकता, ब्रँचेस छान झालेले आहेत. आणि आता यानंतरही ही तूर वाढणारच आहे, है ना मांगीलाल भाऊ? म्हणजे वाढणारच आहे, ती ब्रँचेस छान केलेले आहे आणि जास्त ही सोयाबीन मधली तूर आहे, जास्त दाटही नाही आणि जास्त पातळही नाही.
कुठली
आणखीन मित्रांनो 8 दिवसानंतर जर आपण बघाल तर ही अशी ही जी जागा आपल्याला शिल्लक आहे ती जागाही दिसणार नाही, कारण पाऊसही छान झालेला आहे.
जागा दिसणार नाही.
आपण खताचं नियोजन करणार आहोत आणि उद्याला स्प्रे आणि त्यानंतर मग रोटावेटर असं आपलं नियोजन असणार आहे. कुठे कुठे फक्त हराळी आहे तीच दिसत आहे, बाकी असं काही जास्तीचं गवत आपण यावर्षी होऊ नाही दिलं. ते सोयाबीन काढण्यापूर्वी जे आहे तर ते गाजर गवत उपटून आपण धुऱ्यावर टाकलं होतं, तर त्याचाही एक फायदा झालेला आहे. नाही तर तूर मित्रांनो आता अशा या परिस्थितीमध्ये आपली तूर आहे. तर मांगीलाल भाऊ, हे चारूपेक्षा कशी वाटत आहे व्हेरायटी आपल्याला,
चारूपेक्षा चांगली आहे सर.
है ना?
चारूपेक्षा चांगली राहते.
हा
उधळली नाही, काही नाही.
हा हा, उधळण्याचं प्रमाण जे आहे तर चारू व्हेरायटीपेक्षा.
उधळण्याचे प्रमाण कमी आहे, एकदम कमीच आहे, प्रमाणच नाही, उधळलं नाही.
हा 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 हा
चारू लय उधळते सर.
चारू ही तूर जी आहे तर आपण मागच्या 4 वर्ष चारूच टाकली नाही यामध्ये सोयाबीन मध्ये.
चारू तूर लय उधळते. चारू मग उधळली होती सर आपली, अर्ध्यामधूनच उधळली, अर्ध्यामधूनच उधळली.
हा हा हा, बरोबर बरोबर.
उधळणं पण आहे. एक नंबर आहे.
हम्म.
तर अशा पद्धतीनं मित्रांनो, आपलं हे खत नियोजन चालू आहे आणि आपण आता हे लाईव्ह आज इथं समाप्त करत आहोत.